वाशिम जिल्ह्यात कृत्रिम गॅसचा तुटवडा असल्यामुळे गोरगरीब मेटाकुटीस आले आहेत. वाशिम जिल्ह्यातील रिसोड येथे भारत गॅस एजन्सीवर संचालकांचा मनमानी कारभार सुरू असून श्रीमंतांच्या घरी गॅस सिलेंडरची घरपोच डिलिव्हरी दिली जात आहे, तर दुसरीकडे गोरगरिबांना पंधरा दिवसापासून बुकिंग करूनही गॅस सिलेंडर मिळेनासं झाल्याने त्यांचे अतोनात हाल सुरू आहेत. भारत गॅस एजन्सी एका बड्या नेत्याची असून हम करे सो कायदा याप्रमाणे तो वागत असल्याचा गॅसधारकांनी आरोप केला आहे. सद्यस्थितीला गॅसची कृत्रिम टंचाई निर्माण झाली असून बुकिंग केल्यावर गॅस सिलेंडर उपलब्ध करून देणे गरजेचे असताना कर्मचारी यांना सुट्टी घेऊन लाईनमध्ये उ- दिवसभर उभे राहावे लागत आहे, तरी गॅस सिलेंडर मिळण्याची शाश्वती नाही. मंजूर मजूर वर्ग मजुरी बुडवून उन्हातान्हात रांगेत उभा राहत असल्याने त्यांचे खाण्यापिण्याचे हे वांदे झाले आहेत.
चकरा मारल्या आजपर्यंत. पाच तारखेची बुकिंग आहे, त्याच्यामध्ये आज पुन्हा उभं राहिलो दहा दिवसानंतर. रोज रोज चकरा मारत आहे. घरी आता म्हणजे चुलीशिवाय काही इलाजच नाही राहिला. आता चूल पेटवावं की रा रांगेत राहावं तेच आता इलाज राहिला. आता ही रांग त्यासाठीच आहे, एकदा बघून घ्या.